पुणे जमीन व्यवहार प्रकरणी पार्थ पवारांवर कोणताही गुन्हा दाखल का नाही? मुंबई हायकोर्टाचा थेट सवाल आहे.
खरं तर आता मुं पुण्याच्या जमिनीचा व्यवहार सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि तिथल्या स्थानिक लोकांनी काढला आणि ह्याला जवळजवळ आता दोन महिने होऊन झालेले आहेत. आज आपण बघितलं असाल की एका महिलेला अटक झाली त्या संदर्भात, परंतु ज्या लोकांनी जा जागा घेतली त्या लोकांची स्टॅम्प ड्युटी माफ झाली. अशा कुठल्याही लोकांना किंवा ते राजकीय लोकांचे लागेबंदे आहेत, नातेवाईक आहेत म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली नाही का, असा प्रश्न सातत्याने विरोधी पक्ष म्हणून आमचे सहकारी विचारत होते, परंतु ह्याच्याकडे कुठलंही दखल दिलं नाही. आता कोर्टाने ह्याच्याकडे स्वतःहून सरकारकडे प्रश्न मागवला आहे किंवा सरकारकडे उत्तर मागितलं आहे. आता तरी त्यांच्यावर गुन्हे नोंद होतील अशी आमची अपेक्षा आहे.
लाडक्या बहिणींची विरोधकांचा टांगा उलटा उलटवला, योग्य वेळी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार, उपमुख्यमंत्री एकने eknath Shinde म्हणतात.
खरं तर लाडक्या बहिणींना तुम्ही त्यावेळी पंधराशे रुपये एकवीसशे रुपयाच्या मायाजालात अडकवलं आणि आपण बघितलं असाल की आज अनेक लाडक्या बहिणी म्हणजे लाखो लाडक्या बहिणींची नावं या यादीतून कमी झालेली आहेत. आज पंधराशे रुपयेसुद्धा मिळत आहेत, ते सुद्धा तीन महिन्यांनी दोन महिन्यांनी हप्ते देऊन या ठिकाणी मिळत आहेत आणि त्यामुळे तुम्ही पंधराशे रुपये एकवीसशे रुपये जे आश्वासन दिलं ते या ठिकाणी तुम्हाला सरकार या लाडक्या बहिणीमुळे तुमचं सरकार आलेलं आहे, कारण लोकं तुमच्या भ्रष्ट कारभाराला कंटाळलेली होती. परंतु या लाडक्या बहिणींना तुम्ही जे आश्वासन दिलं त्याच्यामुळे तुमचं सरकार आलेलं आहे ही वस्तुस्थिती आहे. परंतु त्या लाडक्या बहिणींना तुम्ही पैसे सातत्याने द्या, त्यांची नावं कमी करू नका. आज मी एका पेपरमध्ये वाचलं की एका जिल्ह्यातले जवळजवळ चोवीस लाखापेक्षा जास्त नावं कमी झालेली आहेत आणि ही संख्या वाढवत ठेवण्याचं तुमचं काम आहे. आणि त्यामुळे ज्या ला निवडणुकीच्या विधानसभेच्या आधी तुम्ही ज्या महिन्याला महिलांना पैसे दिले होते त्याच महिलांना तुम्ही पैसे दिले पाहिजेत अशी या लाडक्या बहिणींच्या वतीने आमची अपेक्षा आहे.
अमित शहा आणि Devendra fadnavis यांचा उद्धव ठाकरेंना टोला, मद्रास हायकोर्टाच्या न्यायाधीश हक्क भंग नोटिसीवरून घेरलं.
नाही, खरं तर ही पूर्णपणे चुकीची बातमी भारतीय जनता पार्टी पसरवत आहे.
कोर्ट
आता मद्रास उच्च न्यायालयामध्ये आम्ही जे हे केलं असं म्हणणं आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. या संदर्भात शिवसेनेची कुठलीही भूमिका नाही आहे आणि शिवसेना ही प्रखर हिंदुत्वाची आहे. आजही तुम्ही सत्तेतनं आम्ही बाहेर गेलो तरी ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये आमचे खासदार ज्या बोलत आहेत आणि त्यातनं अमित शहांचा हा उद्रेक या ठिकाणी आम्ही समजू शकतो, परंतु या संदर्भात फडणवीस साहेबांनी जे ट्विट केलं आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे, चुकीच्या माहितीच्या आधारे केलेलं आहे आणि अशा संदर्भात शिवसेनेची कुठलीही भूमिका नाही आहे.
वनमंत्री गणेश नाईक यांनी Maharashtra त Maharashtra बंद.
नाही नाही आता खरं तर वनमंत्री हे वेगवेगळे विषय सांगतायत. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हत्तीचा प्रश्न असेल, बघितला असेल की आता हत्तींना तुम्ही मानवी वस्तीत घुसतायत, शेतकऱ्यांचं नुकसान करतायत, माकडांचं नुकसान या ठिकाणी होतं आहे. आता बिबट्याचं नुकसान झालं म्हणून तुम्ही मेंढी या ठिकाणी सोडणार, म्हणजे भ्रष्टाचाराचं एक नवीन कुरण तुम्ही तयार करताय आणि अशाने हे बिबटे काय हे होणार नाही. तर ज्या ठिकाणी राखीव जंगलं आहेत त्या ठिकाणी त्यांची सोय केली पाहिजे, तरच ह्या बिबट्यातनं दहशतमुक्त Maharashtra होईल.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.